मी ॲडव्होकेट शरीफ खान रशीद खान पठाण, मी प्रभाग क्रमांक नऊमधून अपक्ष उमेदवारी करत आहे.
आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये मी सोमनाथ खेमनर तुमचे पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण संगमनेर संगमनेरमध्ये महानगरपालिकेचे निवडणुकीचे वारे जसे जसे वाहू लागले तसे आज आपल्यासोबत ॲडव्होकेट पठाण साहेब आहेत. तर त्यांनी अपक्ष असा उमेदवार अर्ज भरलेला आहे. स त्यांचा प्रभाग क्रमांक कोणत्या प्रभाग क्रमांक भरला तुम्ही?
नऊ नऊ एक मिनिट.
नऊ नंबरमधून त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर आपण त्यांचे सुरुवातीला मुलं त्यांचे इंट्रोडक्शन करून घेऊ. तर सर, तुमचं प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर त्यानंतर तुम्ही हा अर्ज कशासाठी?
धन्यवाद. खरं तर हा जो प्रभाग क्रमांक नऊ आहे हा जवळपास पाच हजार दोनशे सत्तर मतदार मतदारांचा हा वार्ड आहे.
तुम्ही थोडं
प्रभागामध्ये अगदी Pavbaki road, Sukyadi road, Kuran road, Kolyadi road, panchayat समिती, माताडे मळा, त्याच्यानंतर विजयनगर असा खूप मोठा हा प्रभाग आहे. आणि ह्या प्रभागात जर बघितलं तर आजपर्यंत अनेक मूलभूत सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत.
ठीक.
दरम्यान मी जवळपास एकवीस वर्ष संगमनेर जिल्हा व सत्र न्यायालयात वकिली करत आहे. वकिली करत असताना वकिलीसोबतच मी अनेक सामाजिक कामांमध्ये भाग घेतलेला आहे. मी अनेक सामाजिक कामं प्रभागातल्या नागरिकांची केलेली आहे. अनेक नागरिकांची कामे मी बऱ्याच वेळेस अत्यल्प फीमध्ये आणि बऱ्याच वेळेस फी नसतानाही करून दिलेली आहे. त्या या माध्यमातून माझा अनेक नागरिकांशी व्यक्तिशः म्हणजे मोठा जनसंपर्क आहे. नागरिकांची इच्छा होती की मी या प्रभागामध्ये प्रतिनिधित्व करावं आणि ह्या नागरिकांच्या मागणीनुसार मी ह्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रतिनिधित्व करत आहे.
तर माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की गेली गेली नऊ वर्ष, आठ ते नऊ वर्ष झाले इथे नगर नगरपालिकेच्या आणि निवडणुका झालेल्या नाही.
नऊ वर्ष झाले.
त्या ठिकाणी सरकारने प्रशासक नेमला होता.
हो.
तर आता विद्यमान आमदारांच्या एक विधान परिषद आमदार आहे आणि एक न त्यानंतर विद्यमान आमदार विधानसभेचे आमदार आहे. तर त्यामध्ये त्यांनी त्यांच्या घरामधूनच त्यांच्या नातेवाईकांना नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे कार्यकर्त्यांना का बरं दिली नाही? त्यांना डावलून असं घराणेशाही आता नाही म्हणता येणार त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
घराणेशाहीचा विषय असा आहे की आता हे ही सर्व जी ज जनता आहे आत्ताची ती सुज्ञ जनता आहे. याच्यात कोण घराणेशाही करतोय किंवा काही या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला जे नगराध्यक्षपदाच्या मतदानातून जनतेतून मिळणार आहे. मी त्यावरती मी फक्त माझ्या या प्रभागातल्या प्रभाग क्रमांक नऊच्या नगरसेवक पदापर्यंत आपल्याला बोलू शकतो.
ठीक आहे. आता तुम्हाला तुमच्या प्रभाग क्रमांकमध्ये काय टेक्नॉलॉजी पुढे भविष्यामध्ये वापर करून अजून काय काय नवीन टेक्नॉलॉजी यूज करून तुम्ही या ठिकाणी कामं करू इच्छिता?
खरं तर हे डिजिटल युग आहे.
वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून लोकांशी संपर्क करताना, लोकांच्या अडीअडचणी सोडवताना वेगवेगळ्या मार्गाने आपण ल जेवढ्या सुलभरीतीने, जसं समजा आपले सरकार पोर्टल आहे, विविध सरकार शासनाच्या विविध योजना आहे, वेगवेगळ्या वेबसाईटच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणे, त्या समजा महिला बालकल्याणाचे असतील, विद्यार्थ्यांसाठी आपण स्कॉलरशिप असतील, उच्च शिक्षणासाठी म्हणा किंवा इतर अनेक मार्गाने ज्या नागरिकांच्यासाठी जेवढं काही मला करणं शक्य आहे त्या त्या मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
हं. हं. ठीक आहे. हं. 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 आ- आता इथे आ- अपक्ष म्हणून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, तुम्हाला आज काही अ, चिन्ह मिळालंय का निवडणुकीचं, त्याबद्दल काय?
नाही, आता चिन्ह तर मिळालं नाही, परंतु माझं चिन्ह मी जे प्रेफरन्स केलेलं आहे त्याच्यामध्ये कोट आहे, टाई आहे, लॅपटॉप आहे, यापैकी मला बहुतेक कोट हे चिन्ह माझं राहणार आहे. माझे व्यवसायाशी निगडीत असल्यामुळे कोट हे माझं चिन्ह राहणार आहे.
अ, तर तुम्ही महिलांसाठी काय काम विशेष करू शकता तुमच्या प्रभागात? तुम्हाला जर नगरसेवक म्हणून आम्ही अ, इथल्या प्रॉपर मतदारांनी निवडून दिलं तर त्या महिलांसाठी तुम्ही काय काम करू शकता?
मी आपल्याला आत्ता सांगितलं की हे डिजिटल युग आहे, याच्यामध्ये महिलांकरिता शासनाकडून वेगवेगळ्या अनेक योजना येत असतात. या योजना महिलांपर्यंत पोहोचवणे, त्या महिलांना त्यांचा लाभ मिळवून देणे, त्याच्यामध्ये अनेक वृद्ध निराधार महिलासुद्धा आहेत ज्यांना अनेक वेळेस त्यांच्या कुटुंबात व्यक्ती नाहीत, अशा लोकांना मदती मिळवून देणे हा माझा हे राहणार आहे.
हं. हं.
अनेक महिला ज्या कौटुंबिक अत्याचाराने ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी मी काम करतच आहे. मात्र यापुढेही नगरसेवक पदाच्या माध्यमातून माझा लोकांशी संपर्क वाढवून मी ते काम पुन्हा पुढे नेणार आहे.
ही तुमची पहिलीच निवडणूक म्हणता येईल का?
हो, ही माझी पहिलीच निवडणूक आहे.
तर अ, तुम्ही अ, अजून तुम्हाला नगरसेवक झाल्यानंतर काय अजून तुम्हाला काय अ, नवीन नवीन कल्पना तुमच्या मनामध्ये?
माझ्या मनामध्ये आहे की बा ज्या वार्डातल्या मूलभूत समस्या आहे, गटार, नाले, ह्या ह्या समस्या आहेत आणि ह्या समस्या सोडवताना मला जो नगरपालिकेला श शासकीय जो निधी मिळतो त्याच्यामध्ये त्या बजेटमध्ये आपले जो निधी आहे माझ्या प्रभागाकरिता तो मला भांडून घ्यायचा आहे आणि माझ्या प्रभागात न झालेली कामं हे मला म्हणजे प्राथमिकता देऊन करावयाची आहेत.
हं. हं. हं.
हा खूप मोठा प्रभाग असल्यामुळे मला कामं करताना खूप भांडावं लागणार आहे. हा एवढं सहजासहजी इथे कामं होणार नाही किंवा न बोलणारी व्यक्ती जर असेल तर यापुढे कामच होणार नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि बाकी तर समजा विद्यार्थ्यांच्या एज्युकेशन्सच्या लाईनने म्हणा, बाकीच्या समजा म महिलांच्या विद्या बाकीच्या लाईनने हे सगळं करायचंच आहे मला.
हं. तर ॲडव्होकेट पठाण साहेब यांनी त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल कशासाठी केला आहे आणि त्यांना त्या- त्यांच्या नगरसेवक अ, झाल्यानंतर काय कामं करायचे याबद्दल त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. पण अ, अजून अ, वकील साहेब, आज देखील अ, तुम्ही प्रायमरी गोष्टी अजून पण रोड तुम्ही बघितले प्रभागमध्ये नाहीच आहे, ते प्रत्येक वेळेस त्याच्यावरतीच इलेक्शन होते ना, मतदाराला असं वाटतं की नुसतं इलेक्शन पुरतेच आपण आहे.
हो, नक्कीच. प्रत्येक हो, खरं तर माझ्या ज्या प्रभागामध्ये जर बघितलं पुनर्वसन कॉलनी, नाटकीनगर ह्या दोन म मोठ्या वसा झोपडपट्टी वसाहती आहेत.
हम्म. हम्म.
इतर प्रभागांमध्ये जसं कस कतार वस्ती झालं किंवा इंदिरानगर झोपडपट्टी झालं, ह्या ठिकाणी विद्यमान आमदार तसेच जे पदवीधरचे आमदार आहेत हे सुद्धा हे दोघं सांगतात की आम्ही यांना उतारे करून दिले, हे प्रत्येकजण श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. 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 हम्म.
परंतु त्याच वेळेस जे हे पन्नास पन्नास वर्षाच्या ज्या ह्या झोपडपट्ट्या आहे यांना अद्यापही माझ्या वार्डातल्या ह्या ज्या झोपडपट्ट्या आहे यांना अद्यापही कोणत्याही पट्ट्या लागू केलेल्या नाहीत किंवा ह्यांना कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळाला नाहीत, यांना उतारे देण्यात आलेले नाही.
हम्म.
तर त्या करण्याचीही माझी प्राथमिकता राहणार आहे. त्याचप्रमाणे माझ्या प्रभागामध्ये अनेक वार्डांमध्ये
हम्म.
लेआउट प्लॅनिंग सँक्शन झालेले नाहीत.
हम्म.
अनेक जी बांधकामे आहे ती काही दृष्टीने म्हणजे ऑथोराईज नाहीत.
हम्म. हम्म.
अशा परिस्थितीमध्ये ते बांधकामे नियमित करून घेणे, लोकांना खरेदी विक्री सुलभ होणे, त्यांना कर्जे मिळणे सुलभ होणे, ह्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
हम्म. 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 तर अ, निश्चितच अ, वकील साहेब आपल्या संगमनेर कोर्टामध्ये दहा ते पंधरा वर्षापासून ते तिथे सर एक सॉरी एकवीस वर्षापासून ते तिथे अ, काम करताय.
एकवीस वर्षापासून
तर तुमच्या एवढ्या एकवीस वर्षाच्या काळामध्ये महिलांवरती अत्याचार खूप प्रमाणात वाढते, असे काही केसेस आले की तुम्ही तुमच्या एकवीस वर्ष काळामध्ये त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला किंवा ते केसेस सोडण्याचा प्रयत्न केला आहे?
मी अनेक महिलांसाठीच्या अनेक केसेसमध्ये मोस्टली मी ज्यावेळेस आमच्याकडे काही केसेस येतात म महिला अत्याचाराच्या संदर्भातल्या, तर त्या दोन्ही पक्षकारांना मी स्वतः बोलवून ते मॅटर्स सामोपचाराने सोडवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म.
जरी माझे समोरची व्यक्ती माझी पक्षकार नसली तरीही मी बऱ्याच वेळेस त्याच्यामध्ये समोरच्या व्यक्ती संपर्क करून ह्या दोघांचे वैवाहिक जीवन कसे वाचव वा वाचणार याच्यासाठी मी प्रयत्न करीत असतो.
हम्म.
बरेच मी या माध्यमातून मी बरेच कामं केलेली आहेत.
आता तुम्ही अ, म- तुमच्या वार्डातल्या मतदारांना काय आवाहन करू शकता? हे पकड.
मी ॲडव्होकेट शरीफ खान रशीद खान पठाण, मी प्रभाग क्रमांक नऊमध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहे.
मी प्रभाग क्रमांक नऊच्या सर्व मतदारांना आवाहन करतो की दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या मतदानामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि मला आपण सर्वांनी मतदान करावं. मला आपल्या प्रभागाची कामे करावयाची आहेत. अनेक मूलभूत सुविधांपासून आपला प्रभाग वंचित आहे. फक्त आणि फक्त कामासाठी, आणि मी बोलणारा माणूस आहे, मी करणारा माणूस आहे, भांडणारा माणूस आहे. मी आपल्यासाठी सर्व ते सर्व सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी आपण सर्वांनी मला मतदान करावे ही आपल्यास विनंती.